बालकलाकार म्हणून सिनेसृष्टीत पदार्पण करत त्या अभिनेत्रीने प्रेक्षकांना रडवत साऱ्यांच्या मनात घर केले. आज आपण अशाच एका अभिनेत्रीचा प्रवास जाणून घेणार आहोत आजच्या आपल्या प्रवास कलाकारांचा या भागात. अभिनेत्री alka kubal athalye यांनी त्यांच्या अभिनयानं चाहत्यांच्या मनावर राज्य केलं. आजही सिनेसृष्टीत त्यांचं नाव आवर्जून घेतलं जातं. वयाच्या 8व्या वर्षी बालकलाकार म्हणून नाटकात नृत्यांगना म्हणून काम करण्याची सुरुवात त्यांनी केली. नटसम्राट या नाटकापासून त्यांची सुरुवात झाली. त्यानंतर हळूहळू त्यांना रंगभूमीचा सहवास आवडू लागला. पुढे शिक्षण घेत त्यांनी अभिनयाची आवड जोपासली. त्या 11वीला असताना त्यांच्या बाबांचं निधन झालं. पुढे त्यांचा व त्यांच्या भावंडांचा सांभाळ आईनेच केला. अलका या 12वीला असताना त्यांना लेक चालली सासरला या चित्रपटात काम करण्याची संधी चालून आली. पण याचबरोबर त्यांनी ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. पहिल्याच चित्रपटात त्यांनी बाजी मारली आणि प्रेक्षकांचं मन जिंकलं. पुढे त्यांना चित्रपटात काम करण्याच्या अनेक ऑफर्स चालून आल्या. 30 चित्रपट केल्यानंतर त्यांना माहेरची साडी या चित्रपटासाठी विचारण्यात आलं. पण खरं तर या चित्रपटात अभिनेत्री भाग्यश्री पटवर्धन झळकणार होत्या. काही कारणास्तव हे शक्य झालं नाही आणि या चित्रपटात अलका यांनी काम केलं. या चित्रपटाने त्यांच्या आयुष्याला कलाटणी दिली. आजही माहेरची साडी चित्रपट पाहिला की डोळ्यातून अश्रू हे ओघळतातच. अनेक चित्रपटांमध्ये काम करत त्यांची ओळख समीर आठले यांच्यासोबत झाली. समीर आठले हे छायाचित्रकार आहेत. हळूहळू त्यांच्या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. या दोघांनी लग्नगाठ बांधत त्यांचा सुखी संसार सुरू केला. अलका यांना 2 मुली आहेत. एका मुलाखतीदरम्यान त्यांनी त्यांच्यासोबत घडलेला एक प्रसंग सांगितला. अलका या शूटिंगसाठी मुंबईच्या बाहेर गेल्या असताना समीर यांनी त्यांना मध्यरात्री ताबडतोब पुन्हा घरी बोलावलं. तेव्हा त्यांची मुलगी 1.5 वर्षांची होती. त्यांच्या छोट्या मुलीने नकळत एका बॉटलमधील फिनेल प्यायलं होतं आणि तेव्हा त्या सलग 5 दिवस त्यांच्या आईची भूमिका पार पाडत होत्या. शूटिंगसाठी जाताना त्या मुलीलाही सोबत घेऊन जात, पण या सगळ्याचा त्यांच्या कामावर कधीच परिणाम झाला नाही. अलका यांच्या दोन्ही मुली चित्रपटांच्या सेटवर लहानाच्या मोठ्या झाल्या. एक अभिनेत्री, मुलगी, पत्नी, सून अशा बऱ्याच भूमिकांमधील त्यांची कर्तव्य पार पाडत त्यांनी मागे वळून न बघता अभिनयाचा हा प्रवास सुरू ठेवला. अलका यांनी अनेक चित्रपटांमध्ये उत्तम सुनेची भूमिका साकारली आहे. आतापर्यंत साकारलेल्या सगळ्याच भूमिका चाहत्यांना विशेष भावल्या. आतापर्यंत त्यांनी सकारात्मक आणि नकारात्मक भूमिका साकारत प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. मुख्य म्हणजे त्यांनी प्रेक्षकांना रडवलं, पण आजपर्यंत सीनसाठी कधीही ग्लिसरीन वापरलं नाही. अलका यांनी लेक चालली सासरला, तुझ्या वाचून करमेना, दे टाळी, नशीबवान, झाकली मूठ 1.25 लाखाची, माहेरची साडी, बाळाचे बाप ब्रह्मचारी, कुंकू लावते माहेरचं, नाती गोती, काळूबाई पावली नवसाला, वेडिंगचा सिनेमा, तर नुकतेच प्रदर्शित झालेले धुरळा, सुभेदार, शेर शिवराज, अशा बऱ्याच चित्रपटांमध्ये त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. आई माझी काळूबाई या मालिकेतही त्यांनी उत्तम भूमिका साकारली होती. त्यांचा हा प्रवास सोपा नव्हता. चाहत्यांकडून त्यांच्या भूमिकांचं नेहमीच कौतुक केलं जातं. कलाक्षेत्रात काम करत असताना त्यांना बऱ्याच पुरस्कारांनीही सन्मानित करण्यात आलं आहे. आजही चाहते त्यांच्या आगामी चित्रपटांची वाट पाहत आहेत.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.